नमस्कार, मी Amt Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही दिवस आपण ऐकतोय महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनापासून की राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate हे अधिवेशन काळामध्ये सभागृहात बसले असताना मोबाईलवर पत्ते खेळत होते, रमी खेळत होते असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी केला. त्याचा व्हिडिओसुद्धा त्यांनी ट्वीट केला. म्हणजे नुसता पोकळ आरोप केला असं नाही, तर त्याचा व्हिडिओ, फोटो हे सगळे आता समाज माध्यमांवर आहेत. आणि त्या दिवसापासून Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधी पक्षातले आमदार नेते करताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत हे प्रकरण काय आहे किंवा काय हा सगळा खुलासा Manikrao Kokate यांनी माध्यमांच्या समोर केला असला तरी अनेक समाज माध्यमांमध्ये असं दिसून आलेलं आहे की Manikrao Kokate हे पत्ते खेळत होते किंवा ती रमी खेळत होते, त्यांच्या मोबाईलवर तो जाहिरातीचा व्हिडिओ वगैरे आलेला नव्हता असा दावा करणारे काही व्हिडिओ आज समाज माध्यमांवर उपलब्ध आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता Manikrao Kokate यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडून काय कारवाई होते का याकडे आता राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मुळात विषय असा आहे की आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचं गठन झालं, त्याच्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना सांगितलेलं होतं की महायुतीचं सरकार आता सत्तेत आलेलं आहे आणि आपल्या वागण्या बोलण्यातून सरकार कुठं अडचणीत येईल, महायुतीला कुठं धक्का पोहोचेल असं कुणाचं वागणं असता कामा नये, असं कोणी वागू नये, भान ठेवून वागलं पाहिजे, बोललं पाहिजे समाज माध्यमांमध्ये, माध्यमांच्या समोर, असं त्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये सर्वांना सुनावलेलं होतं. तरीसुद्धा हे सरकार स्थापन झाल्यापासून आपण बघतोय अनेक प्रकरणांमध्ये मंत्री असतील किंवा पक्षाचे इतर नेते असतील, आमदार असतील, हे कुठल्या ना कुठल्या विषयावरून अडचणीत येतात आणि त्याचा थेट परिणाम जो आहे हा परिणाम सरकारवर होतो, महायुतीवर होतो. धनंजय मुंडे हे त्याचं अगदी ताजं उदाहरण आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणि त्या अनुषंगानं वाल्मिक कराड अमुक तमुक या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर त्यांना मोक्कासुद्धा लावण्यात आला आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अगदी उजवा हात असल्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. दीर्घकाळ लागला त्यासाठी, पण शेवटी Ajit Pawar यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. त्यानंतरसुद्धा काही म्हणजे तिन्ही पक्षातल्या नेत्यांच्याकडून अशी काही ना काहीतरी वादग्रस्त विधानं होत गेलेली आहेत. ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. Manikrao Kokate यांनी दोन वेळेला यापूर्वीसुद्धा काही वादग्रस्त विधानं केलेली होती शेतकऱ्यांच्या विषयावरून विशेषतः.
एकदा तर त्यांनी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जमाफीबद्दल आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांदा लागवडीबद्दल सुद्धा वादग्रस्त विधान केलेलं होतं. त्यावर सुद्धा माध्यमांमध्ये प्रचंड चर्चा झाली. Manikrao Kokate यांच्यावर टीकासुद्धा झालेली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर बऱ्याच दिवसानंतर आज Ajit Pawar यांनी आपली सविस्तर भूमिका जी आहे, प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केली. पवार यांनी असं सांगितलं की Manikrao Kokate यांना मी यापूर्वी 2 वेळेला सांगितलेलं होतं की भान ठेवून बोललं पाहिजे, आपल्या बोलण्यातून वागण्यातून काही चुकीचा संदेश हा जाता कामा नये, हे आपण यापूर्वी सांगितलेलं होतं. अद्याप त्यांची भेट झाली नसली तरी सोमवारी Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांच्या भेटीची शक्यता आहे, त्यावर आपण सविस्तर बोलणार आहोत असं त्यांनी आज सांगितलं. त्यानंतरच काय तो निर्णय होईल हे सुद्धा त्यांनी माध्यमांच्या समोर सांगितलं. हे सांगत असताना बऱ्यापैकी कारवाईचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. आता त्यांच्यावर कारवाई काय होते हे बघणं तितकंच महत्त्वाचं असेल, कारण कोकाट्यांचा राजीनामा होतोय का कोकाटे यांना खातं बदलून थोडं कमी दर्जाचं खातं त्यांना दिलं जातं हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि मुख्यमंत्री खास करून याबद्दल नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. नुकतीच विधानभवन परिसरात कार्यकर्त्यांच्यामध्ये मारामारीची घटना घडली. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये अगदी शर्ट फाडण्यापर्यंत मारामारी झाली. यावर सुद्धा फडणवीस यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली होती. त्यामुळे जे चुकीचं घडतं त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी कधी पांघरूण घातलेलं नाही हे आत्तापर्यंत सिद्ध झालंय किंवा दिसून आलेलं आहे. त्यामुळे कोकाटे यांच्याबद्दल सुद्धा त्यांची नाराजी असणार हे स्वाभाविक आहे. सोमवारी या संदर्भात Ajit Pawar यांच्या भेटीनंतर कोकाटे यांचा राजीनामा होणार का नाही का अन्य कुठली त्यांच्यावर कारवाई होणार हे स्पष्ट होईल. कारण यापूर्वी Ajit Pawar यांच्या गटावर एका मंत्र्याचा राजीनामा घेण्याची वेळ आलेली आहे आणि सध्या तरी वेगळ्या वेगळ्या मंत्र्यांच्याबद्दल सुद्धा माध्यमांमध्ये विचित्र चर्चा सुरू आहेत. या सगळ्या चर्चा थांबवून सरकारची प्रतिमा त्यातून खराब न होणं हे मोठं आव्हान महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांच्या समोर असेल आणि यातून ते कसा मार्ग काढतील, कशा पद्धतीनं हा सगळा विषय मार्गी लावतील हे सुद्धा बघणं औत्सुक्याचं असेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलची आपली प्रतिक्रिया, आपली मतं काय आहेत ती कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.